विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सरासरी हा स्पर्धा परीक्षेसाठी, स्कॉलरशिप आणि इतर सर्व एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, सर्व परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा आणि त्याच्या प्रत्येक परीक्षेमध्ये प्रत्येक प्रश्नपत्रिके कमीत कमी एक ते दोन उदाहरणं नक्कीच या टॉपिकवर विचारले गेलेले आहेत. तर आपण सरासरी हा जो धडा आहे, हा जो टॉपिक आहे, या टॉपिकवरले उदाहरण आज आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. आणि सरासरी काय असते, सरासरीवरले काही सूत्र जे आहेत, सरासरीवरले काही उदाहरणं आहेत, ते उदाहरणं आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सरासरी म्हणजे काय? आता सरासरी हा आपल्या अत्य व्यवहारामध्ये अनेक वेळा ह्याचा आपण या शब्दाचा वापर करतो. आणि सरासरी नक्की काय असते? सरासरीला आपण ॲव्हरेज म्हणतो. ॲव्हरेज काढणे म्हणजेच काय? सरासरी काढणे. आता सरासरीचा आपण थोडक्यात व्याख्या जर पाहायची म्हणलो तर आपण, तर सरासरीची व्याख्या काय होईल? वस्तूची वाटणी सारख्या प्रमाणात केली असता ती वाटणी दर्शविणाऱ्या संख्येला सरासरी असे म्हणतात. एक काय आपण समजा दहा वस्तू आहेत आणि दहा वस्तूची आपण वाटणी केली, दहा वस्तूची समजा दोघा जणांमध्ये वाटणी केली आपण, तर दहा वस्तूची वाटणी जर आपण केली, समजा आपल्याकडे दहा वस्तू आहेत, ठीक आहे, आणि त्या दहा वस्तू दहा वस्तू आहेत आणि दहा जणांची वाटणी आपण केली दहा वस्तूंची दोघा व्यक्तीमध्ये, तर सरासरी काय येते? पाच येते. सरासरी काय येते? पाच येते किंवा ॲव्हरेज पाच येतो. समजा आपल्याकडं समजा तीस वस्तू आहेत, तीस वह्या आहेत आणि या तीस वह्या आपल्याला फक्त तीन विद्यार्थ्यांमध्ये वाटप करायच्या आहेत. तर तीन विद्यार्थ्याला वाटप करायचे आहेत म्हणजे आपण काय करतो, तीसला तीनने भाग देणार. किती येतो भागाकार? दहा येतो. म्हणजे सरासरी किंवा ॲव्हरेज किती आलं? दहा आलं असं आपण म्हणतो, थोडक्यात म्हणतो. तर सरासरी हे आपण साधारणपणे अशा पद्धतीने काढतो. आता सरासरीलाच एक वेगळा शब्द सुद्धा वापरला जातो. संख्यांच्या सरासरी त्या संख्यांची मध्यमान असे सुद्धा म्हणतात. मध्यमान हा सुद्धा सरासरीला एक दुसरा शब्द म्हणून वापर वापर होतो. क्रमवार संख्यांची सरासरी मधल्या संख्ये एवढी असते. आता हे जे उदाहरण आपण घेणार आहोत, क्रमवार संख्या आहेत हा, आणि त्याची सरासरी आपल्याला काढायची म्हणले आपल्याला. क्रमवार संख्या म्हणजे काय? समजा आता दुसरा दुसरं काय आहे? क्रमवार संख्या सम किंवा विषम संख्याची सरासरी मधल्या संख्ये एवढी असते. क्रमवार समसंख्या घेतल्या किंवा स किंवा विषम संख्या घेतल्या तर त्याची सरासरी ही मधल्या संख्ये एवढी असते. मधल्या संख्ये एवढी म्हणजे काय? समजा आता पाच व सात ह्या दोन विषम संख्या घेतल्या आपण आणि ह्याचा आपण सरासरी काढवायची म्हणली आपण. काय येते सरासरी? पाच अधिक सात छेद दोन. सरासरी काढायची म्हणून दोन संख्या असल्यामुळे दोनने भाग द्यायचा. पाच आणि सात बारा, बाराला आपण दोन न भाग दिला, किती आला? सरासरी किती आली आपली? सरासरी सहा आलेली आहे. आता पाच आणि सहाच्या मधली संख्या कोणती आहे? सहा आहे. या वाक्याचा अर्थ हाच आहे, क्रमवार सम किंवा विषम संख्याची सरासरी मधल्या संख्ये एवढी आहे. बघा मधली संख्या कोणती आहे? सहा आहे. म्हणजे पाच आणि सात हे विषम संख्या आहे, त्याची सरासरी ही मधल्या संख्ये एवढी असते. आता आपल्याला काही सूत्र आहेत, <coughs> तर काही सूत्र बघूत आपण. सरासरी बरोबर दिलेल्या सर्व सम सर्व संख्यांची बेरीज छेदस्थानी एकूण संख्या. आपल्याला संख्या दिलेल्या आहेत, समजा चार, पाच, सहा, सात आणि आठ. तर आपल्याला या संख्येची सरासरी काढा म्हणलेत. काय म्हणलेत? सरासरी. तर सरासरी काढण्यासाठी या सर्व संख्यांची बेरीज करायची. छेदस्थानी किती संख्या आहेत या? पाच. पाच न बेरीज करायची, म्हणजे सर्व संख्यांची बेरीज छेदस्थानी पाचने या संख्येला भाग द्यायचा. आपली काय येते? सरासरी येते. आता ह्याच्यावरले उदाहरण आपण थोड्या वेळ ह्याच्यानंतर पाहणार आहोतच. आता आपल्याला या सर्व संख्यांची बेरीज काढायची म्हणलो, फक्त बेरीज काढायची असेल तर ह्या सरासरीला एकूण संख्येनं गुणलं, सरासरीला एकूण संख्येनं गुणलं तर ह्या सर्व संख्येची आपल्याला काय येते? बेरीज येत असते. बरोबर आहे. या सूत्राचा सुद्धा आपण पुढं पुढील काही उदाहरणामध्ये आपण उदाहरण घेणार आहोत. हम्म आता दुसरा एक सूत्र आहे, सरासरी बरोबर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या छेद दोन. ही एक सूत्र आहे. आता ह्या सर्व सूत्रांचा आपल्याला उपयोग करायचा आहे येणाऱ्या सर्व उदाहरणामध्ये. आता पहिलं उदाहरण आहे आपल्या समोर, एक कोमा दोन कोमा तीन कोमा डॅ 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 डॅश दहा ची सरासरी किती आहे. आता ह्या सर्व काय संख्या आहेत? क्रमागत संख्या आहेत. बरोबर आहे, क्रमागत संख्या आहेत.
आणि क्रमागत संख्या असतील तर आपल्याला या सूत्राचा वापर करायचा. म्हणजे कोणता? सरासरी बरोबर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या छेद दोन, छेदस्थानी दोन. आता ही सूत्र वापरलं आपण तर पहिली संख्या कोणती आहे ह्याच्यात? एक अधिक शेवटची संख्या किती आहे? दहा आणि छेदस्थानी दोन बरोबर दहा आणि एक अकरा छेद दोन. आता अकराच्या दोनने भाग देणे म्हणजे काय? अकराच्या अर्ध करायचे. अकराच्या अर्ध किती रे? पाच. पाच पॉईंट पाच सरासरी बरोबर पाच पॉईंट पाच ही सरासरी एक ते दहा या संख्येची येते. आता पुढं दुसरं उदाहरण. दुसरं उदाहरण काय आहे आपल्या समोर? पहिल्या सात मूळ संख्यांची सरासरी किती? आता मूळ संख्या म्हणजे काय आपल्याला सर्वांना माहित आहे. मूळ संख्या म्हणजे ज्या संख्या फक्त स्वतःच्या पाड्यामध्ये असतात, फक्त स्वतःच्या. मूळ संख्येची सुरुवात होते दोन, नंतर तीन, चार येत नाही, पाच, सात, आठ नाही, नऊ नाही, दहा नाही, अकरा, तेरा, सतरा या सर्व संख्या आपण पाहिल्यात की फक्त स्वतःच्या पाड्यामध्ये आहेत. यांना संख्यांना आपण काय म्हणतो? मूळ संख्या. हा, मूळ संख्या आपण म्हणतो. मूळ संख्येची सुरुवात ही समसंख्या दोन न होत असते. मूळ संख्येची सुरुवात केव्हाही दोन ने होत असते. आता लक्षात घ्या, दोन ही संख्या काय आहे? समसुद्धा आहे. दोन संख्या ही समसंख्या सुद्धा आहे आणि मूळ संख्या सुद्धा आहे. बऱ्याच वेळा ह्याच्याबद्दल काही ना काही प्रश्न विचारले जातात. ओके, आता आपल्या प्रश्नाकडे वळू आपण. पहिल्या सात मूळ संख्यांची सरासरी किती? आता सरा मूळ संख्या कोणत्या? सात. का ह्याच संख्या आहेत. सरासरी बरोबर दोन अधिक तीन अधिक पाच अधिक सात अधिक अकरा अधिक तेरा अधिक सतरा या सात मूळ संख्या झाल्या. छेदस्थानी किती संख्या आहेत या? सात आहेत, बरोबर आहे. आता या सर्व संख्याची आपण बेरीज करू.
या संख्येची आपण बेरीज करूयात. आता बेरीज काय होते या सर्व सात मूळ संख्यांची? दोन आणि तीन पाच, पाच पाच दहा, दहा सतरा, सतरा आणि अकरा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तेरा एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि सात अठ्ठावन्न, अठ्ठावन्न छेदस्थानी सात. बरोबर आहे. आता बघा डबल पुन्हा एकदा आपण बेरीज करू. आपण बेरीज बरोबर आलेली आहे का? तेरा आणि सतरा तीस, तीस आणि अकरा एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि सात अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि पाच अठ्ठेचाळीस आणि दहा अठ्ठावन्न, छेदस्थानी सात. आता सात ना आपण अठ्ठावन्नला नेहमीप्रमाणे भाग देऊ. सातच्या पाड्यात अठ्ठावन्न आहेत का रे? नाही. साती आठी छप्पन, अठ्ठावन्न मधून छप्पन गेले, राहिले दोन. आता इथं पॉइंट घेऊ हा आणि शून्य. सातच्या पाड्यात वीस आहेत का रे? नाही. सात दोन्ही चौदा, वीस मधून चौदा गेले, राहिले सहा, सहावर शून्य आलं, साती आठी छप्पन. म्हणजे पॉइंट नंतर दोन अंकानंतर पॉइंट घेतलेला आहे आपण, म्हणजे सरासरी किती आलेली आहे? आठ पॉइंट दोन आठ. बरोबर आहे, सरासरी आलेली आहे. आता <coughs> तिसरं उदाहरण पाहूयात. <coughs> पहिल्या पन्नास समसंख्यांची सरासरी किती आहे? आता ह्याला या सर्व पन्नास संख्या घेऊन त्याची सगळ्यांची बेरीज करायची, त्याला पन्नासनं भाग द्यायचा. फार मोठं म्हणजे अवघड उदाहरण आहे. ह्याला एक ट्रिक आहे, सरासरी बरोबर सरासरी काढायची असेल ह्या सर्व पहिल्या पहिल्या समसंख्या आहे. पहिल्या समसंख्या म्हणजे काय? सिंपल आहे. किती संख्या आहेत या? पन्नास अधिक एक बरोबर एक्कावन्न. किती आहे सरासरी आली आपली? एक्कावन्न. सिंपल आहे. कसं केलंय? पन्नास आहे ना, पन्नास लिहिलेला आहे आकडा. पहिल्या सम पन्नास समसंख्यांची बेरीज सरासरी, तर पन्नास हा आकडा लिहून घ्यायचा, त्याला एक न प्लस एक करायचं, एक्कावन्न येत आहे. ओके, सिंपल सरासरी ट्रिक आहे त्याची. आता इथं <coughs> सेम त्याच पद्धतीनं हा सरासरी बरोबर किती संख्या आहेत? पहिल्या चाळीस समसंख्या आहेत, तर चाळीस अधिक एक बरोबर एक्केचाळीस. एक्केचाळीस सरासरी संख्या आहेत. ओके, आता आपल्याला पुढचं उदाहरण, पहिल्या पाच संख्यांची सरासरी सतरा आहे. पाच संख्यांची सरासरी सतरा आहे, त्यापैकी पहिल्या चार संख्यांची सरासरी दिलेली आहे. पाचची दिलेली आहे सरासरी सतरा आणि पहिल्या चारची सरासरी दिली सोळा. तर आपल्याला पाचवी संख्या काढायची. तर कशी काढायची बघा, आता लक्षात घ्या. संख्या नंतर सरासरी आणि बेरीज. ठीक आहे, तीन रकाने मी तयार करतो. संख्या किती आहेत? पाच. हां, सरासरी किती दिलेली आहे? सतरा. त्याच पद्धतीने किती संख्या आहेत? चार. सरासरी किती दिलेली आहे? सोळा. बघा आता सतरा पाचशे पंच्याऐंशी, सोळ चौक चौसष्ट, बरोबर आहे. ह्यांची जी वजाबाकी असेल ती आपली पाचवी संख्या असेल. ती वजाबाकी किती येते? एकवीस. <coughs> पाचवी संख्या आपली म्हणजे या दोघांची वजाबाकी असेल, बरोबर आहे. इतकं सिंपल सोपं उदाहरण आहे. हम्म ओके. आता इथं पुढं एका वर्गात तीस विद्यार्थी असून सरासरी पंधरा आहे. सरासरी पंधरा आहे. तर वर्गात शिक्षक आल्यास सरासरी एकने वाढते. पुन्हा एकदा तीच उदाहरण आहेत, फक्त थोडं वेगळ्या स्वरूपात आहे. तर पुन्हा एकदा आपण संख्या तीन रकाने करू तयार. संख्या, सरासरी आणि बेरीज. आता संख्या किती आहे इथं? तीस. सरासरी किती आहे? पंधरा. त्याच पद्धतीने आता पुढं वर्गात शिक्षक आल्यास, म्हणजे आता विद्यार्थी होते तीस आणि शिक्षक आल्यानंतर किती झाले? एक न वाढ झाली एकतीस. आणि सरासरी कितीने वाढते? एकने. सरासरी पंधरा होते, ती कितीने वाढली? एक न. आता ह्यांचा गुणाकार करून घेऊ आपण. काय होतंय? पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि हे शून्य, बेरीज चारशे पन्नास. आता इथं सोळा एक सोळा, हातचाला एक, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि एक एकोणपन्नास. आता ह्याची वजाबाकी करायची. <coughs> वजाबाकी म्हणजे शिक्षकाचं वय, हम्म शिक्षकाचे वय किती येते? ह्याची वजाबाकी सहा मधून शून्य गेलं सहा, नऊ मधून पाच गेले राहिले चार, शेहेचाळीस. अशा पद्धतीने आपण सरासरीवरले काही उदाहरण समजून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला नक्कीच समजले असेल.